नमस्कार, मी Uttam Kaka Shitole, IMC crown ambassador Maharashtra.
थोडा इधर उधर.
मी आज
थोडा पीछे जाए.
आहे तुळजापूरच्या या पवित्र अशा पावनभूमीमध्ये आणि माझ्याबरोबर योगायोग जी आम्ही आरोग्यम धनसंपन्नता ह्याच्यावर जे कार्य करत आहोत, माझ्याबरोबर योगायोगानं आज आहेत प्राध्यापक प्रशांतजी भागवत सर. सर नमस्कार. यांना जो IMC आयुर्वेदाचा आलेला अनुभव आहे, हा अनुभव आपल्याला त्यांच्याच पवित्र वाणीतून आपल्याला या ठिकाणी सांगतात, कारण महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा त्यांचं पण एक एक खूप कार्य, एक सामाजिक कार्य या माध्यमातून आज प्राध्यापक असताना सुद्धा एक लोकांना मार्गदर्शन करण्याचं किंवा शिक्षक वृंदांना मार्गदर्शन करण्याचं आज हे मार्गदर्शन करतात. तर या ठिकाणी आज शिक्षक दिनाच्या सर्व माझ्या शिक्षक बांधवांना पण हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी आपण सरांच्याच पवित्र अशा वाणीमधून या ठिकाणी ऐकूयात की त्यांना नेमका काय अनुभव आला.
पूरा पूरा सब आगेला.
गेल्या अनेक वर्षापासून IMCच्या उत्पादनाबद्दल सदैव माहिती ऐकली. माहिती ऐकली म्हणण्यापेक्षा त्या माहितीचा अनुभव करून वेगवेगळी प्रोडक्ट्स मी स्वतः वापरली. त्याच्यामध्ये IMCचं हल्दी प्रॉडक्ट असेल, IMCचे वेगवेगळे आय ड्रॉप्स असतील किंवा IMCची चहापत्ती असेल का इतर प्रोडक्ट असतील, या सगळ्यांचा वापर करत असताना मला स्वतःला खूप चांगला अनुभव आला. दिवसा किती धावपळ झाली किंवा उन्हाळ्याच्या वेळेससुद्धा किती जागरणं झाली किंवा काही झालं तरी IMCच्या दोन्ही ड्रॉप्सच्या माध्यमातून डोळ्यांची जळजळ थांबवण्याचं काम किंवा डोळ्यांचा जो चष्म्याचा नंबर होता ते कमी करण्याचं काम IMCच्या आय ड्रॉप्समुळे झालं. त्याचबरोबर IMCच्या हल्दी प्रॉडक्ट्सबद्दल सांगायचं तर माझा मुलगा श्रेयांसोबत आहे, त्याचेच अनुभव आपण त्याच्या तोंडून ऐकूया.
मला खोकला होता तेव्हा मी IMCचं हल्दी ड्रॉप पिलं कोमट पाण्यासोबत आणि दुधासोबत, तेव्हा माझा खोकला एका दिवसात कमी झाला.
वा वा वा, छान.
सर, आज बघा, आज दृष्टी असेल तर माणूस सृष्टी करू शकतो. आज दृष्टी जाण्याच्या पाठीमागचं कारण लाखो लिटर जाणारं पेट्रोल डिझेलचा धूर, कॅम्प्युटर, लॅपटॉप, आज TV, आज या यंत्रेमुळं आज आपल्या डोळ्याची प्रत्येक व्यक्तीच्या नजर कमी आली आहे. आणि सगळ्यात मोठा आजार जर कोणता येणार आहे आता लवकरच काळामध्ये तर दृष्टीदोष. आज लहान मुलांना सर्वात जास्त चष्मे लागायला लागले आणि तुम्ही तुमच्या अनुभवातून सांगितलं की IMCच्या ॲलोज्योती आणि ॲलोज्योती प्लसमुळं माझा जळजळ तर कमी झाली पण चष्म्याचा नंबरसुद्धा माझ्या कमी झाला. हाच अनुभव आपल्या मित्र कंपनी आपल्याला भेटणारे प्रत्येक व्यक्तीला जर सांगितलं तर त्यांना सुद्धा आणखी त्यांची नजर वाढत आणि त्यांचं सुद्धा आयुष्यामध्ये ऑपरेशन जे करण्याची वेळ येणार आहे, कारण आमची ॲलोज्योती प्लस आणि ॲलोज्योती ड्रॉप जे आहे त्याच्यामुळे डोळे कचकच करणे, जळजळ करणे, लाल होणे, मोतीबिंदू, काचबिंदू, डोळ्यात मांस वाढलं, डोळ्याला चष्मा लागलेला सुद्धा कमी करतो. जो सरांनी अनुभव सांगितलेला आहे. तर या ठिकाणी खूप खूप धन्यवाद सर. प्रोडक्ट वापरा, आपला आलेला अनुभव इतरांना सांगा, संतांनी जे कार्य केलेलं आहे ते करा, एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद. Thank you.
Thank you.